वेळ कमी आहे, गण सादर करतोय. ही सगळी तुम्ही लेकरं सकाळी आपल्या ज्या जी काही छोटीशी रूम आहे, एखाद्याचा फ्लॅट असेल आणि त्या फ्लॅट असो की रूम असो, छोटंसं आपलं लाकडाचं मंदिर आणि त्याच्यामध्ये आपली कुलदैवत असेल, आपण ज्याला मानतो ते दैवत असेल, मात्र गणेशाची मूर्ती असतेच. आणि त्याला त्या कामाच्या जबाबदारीतून, त्या ट्रेनच्या गर्दीतून, कामाच्या त्या आपण जिथे कामाला असो तिथे पॉलिटिक्सच्या सगळ्या गोष्टीतून एकच आधार, सकाळची पाच मिनिटं, संध्याकाळची पाच मिनिटं त्या मंदिरासमोर तो गणपती बाप्पा आपला आधार, आशीर्वाद आई वडिलांचे, मात्र आधार तो बाप्पाचा. तो बाप्पा तुमच्या स्वप्नात आलाय. तुम्ही प्रत्येकाने डोळे झाकून तुमच्या मंदिरातला तो गणपती आठवायचा आहे. मी गण सादर करतोय. काल मंडळी मध्यान राती, अहो काल मंडळी मध्यान राती, सपान पडलं हो, नशीब माझं आलं फळाला, अद्भुत घडलं हो. काल मंडळी मध्यान राती, सपान पडलं हो, नशीब माझं आलं फळाला, अद्भुत घडलं हो. भले संकटे येतील बोलला एका मागून, पण भिऊ नको मी उभा पाठीशी, बापा गेला सांगून. पावला पावला देव गणपती पावला, धावला धावला गण संकटी धावला.
पावला पावला देव गणपती पावला, धावला धावला गण संकटी धावला.
काल मंडळी मध्यान राती, काल मंडळी मध्यान राती, सपान पडलं हो, नशीब माझं आलं फळाला, अद्भुत घडलं हो. भले संकटे येतील बोलला, भले संकटे येतील बोलला, एका मागून, भिऊ नको मी उभा पाठीशी, बापा गेला सांगून.
पावला पावला देव गणपती पावला, धावला धावला गण संकटी धावला, पावला पावला देव गणपती पावला.
शुद्ध विचार मनी करावा, करू नये कुचिंतन, विश्वाचा हा नियम आहे, शुद्ध विचारी कांचन.
शुद्ध विचारी कांचन, शुद्ध विचारी कांचन.
एकच जन्म मिळतो मानव, करून जावा पावन, दिसतो मुखावर विचार तुमचा, जो जे करील चिंतन.
जो जे करील.
मंथन, तोचे करील मंथन.
अल्पबुद्धीला वाटले जे जे, अल्पबुद्धीला वाटले जे जे ठेवतोय मांडून. तू नको मी उभा पाठीशी, बाप गेला सांगून.
पावला पावला देव गणपती पावला, धावला धावला देव गणपती धावला.
हे काल मंडळी मध्यान राती, काल मंडळी मध्यान राती सपान पडलं हो. नशीब माझं आज फळाला अद्भुत घडलं हो. भले संकटे येतील बोलला, भले संकटे येतील बोलला एका मागून. तू नको मी उभा पाठीशी, बाबा गेला सांगून.
पावला पावला देव गणपती पावला, धावला धावला गण संकटी धावला. पावला पावला देव गणपती पावला, धावला धावला गण संकटी धावला.
अरे पावला पावला देव गणपती पावला. गण.